नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज आपण चाललो आहे तिरुमलाचं खाद्य आणायसाठी शियाला. शियाला गाडी आल्या, त्याचा फोन आलेला या म्हणून. कुरिअरची गाडी येऊन थांबल्या. आपण आता निघालो आहे खाद्य आणायला. पुढं पंचगंगा नदीचा पूल लागतोय. पूल पास करून आपण पुढे जातोय. बघा, पंचगंगा नदीचं पात्र आहे. बरेच लोकांचे कमेंट्स होते की खाद्य कोणतं वापरताय. आपण नागराज माने यांचं खाद्य वापरतोय. शिराळ्यातनं खाद्य येते आपल्यामध्ये. खाद्यवाला आलाय बघा. आता आपण खाद्य घेऊया त्याच्याकडनं. बराच वेळ येऊन थांबून बसलाय आपल्यासाठी. याची एक बॅग सर्वसाधारण अठराशे पन्नास रुपयाला बसते आणि कुरिअरच्या ह्याच्यासाठी एक पन्नास रुपये आपण त्यांना देतो. असे एकोणीसशे रुपयाला आपल्याला ती बॅग पोच मिळते शिया शियामध्ये. एक पन्नास किलोची बॅग एकोणीसशे रुपयाला अशी मिळते. आपण बॅग घ्यायला लावली, आता जागा करून घेतो मागं गाडीत. आणि झालं बघा, बॅग घेतल्या, पैसे देऊया त्यांना आता. आणि परत मार्गस्थ होऊया आपण घराकडे आपल्या आता. चला, आपण निघालो आता परत बावड्याला. बावड्याला जाताना शेती कशी लागते बघा. निसर्गरम्य वातावरण साईडला आहे, हिरवीगार शेती. वाहनाची रहदारी बी आज कमी आहे जरा थोडी. हा शेतीचा परिसर बघा, थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी बघा. चला, आता आपण आले रानात. रानात आलेलो आहे. वैरण काढायला लागणार होता रानातून. वैरण काढायलाच पाहिजे. निसर्गरम्य वातावरण आहे बघा. पांढरा शुभ्र आभाळ, निळं आभाळ, सूर्य मावळतीच्या दिशेने आगेकूच करतोय आणि अंधार व्हायच्या अगोदर आपल्याला वैरण काढायलाच पाहिजे. चला तर वैरण काढूया. वैरण काढत काढत मी सूर्याचं तुम्हाला दर्शन देतो बघा. मावळतीच्या बाजूने सूर्य, सनसेट पॉईंटमध्ये आपण आलोय आता. पांढरं आणि निळं शुभ्र आकाश, मोकळं आकाश आहे पूर्ण. असं काय पावसाचं वातावरण नाही आहे. आणि संध्याकाळचे साडेपाच वाजून गेलेले आहेत जवळजवळ. हो बघा, अगदी म्हणजे एक नंबर वातावरण दिसतंय. आता चार पेंट्या झाल्यात आणि दोन पेंट्या करतो आणि थांबवतो. घरात वैरण थोडी शिल्लक आहे, पटपटपट आवरून घेतो.
जरा मक्का कमी झाला आहे आज, ऊसाचं प्रमाण जास्त आहे वैरणीत. मक्का जरा कमी लागला इकडं, आधीमध्ये आधीमध्ये मक्का जरा कमी लागायला लागला आहे. गार वारा आहे त्यामुळं घामाचं प्रमाण कमी येतं आहे, दम कमी भरतोय जरा वारा असले की.
ती बारकी पेंडी कुणाची हो?
चला आपण आता घरात निघालोय. हॉर्न दिल्यानंतर आमच्या तिन्ही पाड्यांचं कसं हे असते बघा, हॉर्न द्यायला लावलेला आम्ही. वैरण कापून झाल्या, गोट्यातलं काम सगळं आवरलंय. आता तिरूला पुसून घ्यायला लावले. तिरुमलाला पुसून घेतो म्हणजे बऱ्यापैकी काम आवरते. तिरुमला झाली की मग रा सेलिबीला पुसून घ्यायला पाहिजे. सेलिबीला पुसून झाले की मग राधाला पुसून घ्यायला पाहिजे. आता तिरूला पुसून घेतो बघा. आता तिरूचं पुसून झालंय, आता सेलिबीला पुसायला घ्यायला पाहिजे. आता सेलिबीला पुसून घेतो. सेलिबीला आमच्या काल पुसलं नसल्यामुळे जरा आज घाण जास्त आहे तिच्या अंगावर, त्यामुळे तिला जरा आज पुसून चांगलीच घ्यायला पाहिजे व्यवस्थित. आता तिला पुसायला राधा कशी करते बघा आमची. का त्या बाजूला गेलो की राधाचा नुसता दंगा कसा होतोय बघा. बघा चालू केलं बघा आता. आता थांबत नाही. मला बी पुसून घ्या, मला बी पुसा. दुसरं कोणी जायचं नाही. ती मुलगी हात लावायला आल्यावर कशी करते बघा. जवळ तिच्या कोणी जायचं नाही, ऐकत नाही कोणाला तशी. एवढी लहान आहे तर ही परिस्थिती आहे तिची. आता सुरू झालं बघा, मला पुसा आहे काय, मला पुसा, मला पुसून घ्या. झालं बाई, पुसतो तुला बी पुसतो, थांब जरा पाच मिनटं थांबते, पुसतो. रोडवर असल्यामुळे जाता येतील माणसं सारखी काय चाललंय कसं चाललंय विचारतात, तिकडे बी लक्ष द्यायला लागते, त्यांच्याशी बी बोलायला लागते. आता हिचा आवरतो आणि मग हिला पुसून घेतो. बघा कशी करायला लागली आहे काय, ही थांबत नाही, लय हुशार आहे म्हणजे एवढं हे आहे आता काय म्हणजे हेच करायचं नाही. राधू शोनू राधू राधाबाई शोनू. आता थांबते बघा दोन मिनटं जरा. हिचं झालंय पुसून, हिला पुसतो आणि मला राधेला पुसाय घेतो. राधाला पुसाय घेतो. राधाचं काय दोन मिनटात काम होते. राधाला पुसून घ्यायला लावले आता. बघा कशी करते आहे काय, लय हे आहे.
मायाळू लय, तिची मायाच वेगळी आहे राधेची आमच्या. ठीक आहे. मामी बरोबर मला वाटतं एक वर्षानंतर आज बावड्याला आल्यात. मामी आमच्या सातारला असतात. साताऱ्यासनं आज दोन दिवसला राहायला या ठिकाणी आमच्याकडे आल्यात. आता आमच्या गोट्यात येऊन थांबल्यात त्या. त्यांच्या प्रतिक्रिया घेतो मी. त्या गोट्यात काय वाटते त्यांना, कसं वाटते. मामी सांगा तुम्हाला कसं वाटतं.
ते गोटा पाहूनच कधी दूध खाईन आणि तूप कधी खाईन असा मला झाला. <laughs> इतकं स्वच्छ, इतकं सुंदर, इतका आनंद झाला मला की काही विचारायला नको. इतकं म्हणजे मी कधी असं पाहिला नाही, असला गोठा कधीच कोणाचाच पाहिला नाही आयुष्यात. आता मला पासष्ट वय चालू, पण असला गोठा मी कोणाचा पाहिला नव्हता. माझ्या बादशानं इतके गायी आणि गोठ्या इतकं स्वच्छ आणि सुंदर ठेवलेलं आहे. पण त्या दुधाची आणि तुपाची मी वाट पाहत आहे. <laughs>
लवकरच तूप आणि दूध आणि लोणी देखील लवकर मिळेल. राधा कशी करायला बघा. राधा मामीला बसवा लागल्या खाली. खाली बस तू अगोदर, तू खाली अगोदर बस. राधाचं काम आमच्या असं असतंय. खाली बसवा लागल्या कशी बघा, खाली बसवा लागल्या कशी बघा. तू खाली बस. आता मांडीवर झोपणार बघा. असं काम असते राधाचं आमच्या. चला त्यांचं सगळं आवरले, धार काढून झाल्या. आता फक्त वैरण देऊन टाकले की विषय संपला यांचा. चल इथं आता ब्लॉग थांबवतोय मी. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व नक्की कमेंट्स करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक आहे. जर आपल्याला चॅनल बघायचं असेल तर आप त्या चॅनलला आपण लिंक करू शकता व फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, जय गोमाता.